हिंद. मी Vishwa 24 न्यूजनं पत्रकार दाऊद मुल्ला. उत्तर प्रदेश लखीमपूर येथील झालेली घटना, BJP सरकारमध्ये जे शेतकरी लोक जे आपल्या अन्यायासाठी जे हक मागत होते, त्याबद्दल BJP सरकारने मंत्रीचा मुलगा जे BJPचे आहेत ते शेतकऱ्यावर अन्याय करून गाडी चढवलेले आहेत. तर याबद्दल महाविकास आघाडीचे काही नेते लोक महाराष्ट्र बंदचा अंमलबजावणी केला होता. तर ह्याबद्दल आज सोलापूर शहरमध्ये काही नेता लोकांना पोलीस गाडीमध्ये व्हॅनमध्ये घालून घेऊन गेलेलं आहे. तर इथं शहर सोलापूरमध्ये मोठा तगडा बंदोबस्त आहे पोलीस डिपार्टमेंटचा. मी Vishwa 24 Dawood Mulla पत्रकार. जय हिंद.
च्या वतीने, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्र बंद पुकारला गेला आहे. आमचा आज मौन व्रत आहे. आम्ही शांततेत लोकांना त्या ठिकाणी बंद ठेवण्याचं आवाहन करत आहोत, कारण का तुम्हाला माहिती आहे की लखीमपूर खेरीमध्ये जे 10 दिवसापूर्वी झालं, शेतकऱ्यांवर गाडी त्या ठिकाणी घेण्यात आली, त्या ठिकाणी शेतकऱ्याचा मृत्यू झाला. BJPचे वरिष्ठ मंत्री, त्यांचा तो मुलगा होता आणि त्यांनी त्या शेतकऱ्यांवर गाडी नेली आणि शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्याच्या निषेधात आम्ही हा मोर्चा किंवा मूक मोर्चा, मौनव्रत करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी हे झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी ते जे केंद्रीय मंत्री आहेत ते त्यांनी उद्घाटन सोहळा चालू केला कसला तरी. म्हणजे ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. BJP आपल्या देशातल्या लोकांचा अंत पाहते असं म्हणायला हरकत नाही आहे, की बघा आम्ही किती पॉवरमध्ये आहोत की आम्ही काही करू शकतो, अशी एक त्यांची मानसिकता किंवा ज्याला आपण ॲरोगन्स म्हणतो, तो एक निर्माण झाला की हमारा कोई कुछ नहीं बिगाड सकता, अशी एक विचित्र क्रूर मानसिकता BJPची झाली आहे. म्हणजे लाज पण वाटत नाही की ज्या मंत्र्याच्या मुलांनी त्या शेतकऱ्यांना वर गाडी नेली, दुसऱ्या दिवशी त्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी उद्घाटनाचा सोहळा सुरू केला. तर ही अतिशय म्हणजे आपल्या देशाच्या लोकांशी खेळ चालू आहे की हमारा कोई कुछ नहीं बिगाड सकता, आणि ह्याचा आम्ही तीव्र निषेध करणार आहोत. आणि अजून आम्ही त्या ठिकाणी निषेध करणार. आज आमच्या जो बंदचा पुकार होता त्याला खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. ठिकठिकाणी महाराष्ट्रात आम्ही हा बंद पुकारला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिन्ही पक्ष महाविकास आघाडीचे सगळ्यांनी ह्या बंदमध्ये सहभाग घेतला.
काही बंदचं आवाहन असताना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात येत आहे, नेमकं काय कारण आहे? काय आपण तर शांततेत बंद हे करतो.
आम्ही तर रूट काढला होता बंद, म्हणजे ठिकठिकाणी जाऊन आम्ही आवाहन करत होतो, तर बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला आहे. पोलिसांचं काम करत आहेत त्याबद्दल. पण आमच्या ह्याला आम्ही आमचा जो प्लॅन होता त्याच्यात तरी कुठे आता आत्तापर्यंत तरी अडथळा निर्माण झाला नाही आहे. आता आम्ही पूनम गेटला जाऊन मौन त्या ठिकाणी.
प्रतिसाद बंदला कसा आहे?
खूपच चांगला आहे. तुम्ही बघू शकता, आता मी त्या नवी पेठ आणि त्या पूर्ण साईडवर खूप चांगलं, सगळीकडे बंद आहे, मार्केट यार्ड देखील बंद आहे. तर एकंदरीत हा आम्ही सांगतोय म्हणून नाही, पण हे सर्वसामान्य लोकांना पण वाटतं की हे जे देशात चाललंय ते अतिशय चुकीचं चाललंय आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिला. Thank you.
ते मारलं तिकडे.
मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकारचा. शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, दलितावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, दलितावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
मोदीच्या बैलाला.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. नरेंद्र मोदीच्या बैलाला.
मोदी सरकारचा, अरे किसान के सम्मान में, किसान के सम्मान में, केंद्र सरकारचं, भाजप सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या मोदी शासनाचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या मोदी शासनाचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या शासनाचा.
मोदीच्या बैलाला, मोदीच्या बैलाला, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो! मोदी सरकार मुर्दाबाद!
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.